महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेला तडा जाणारी एक घटना घडलेली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी आपले पाय एका ओबीसी कार्यकर्त्याकडून चिखलानी माखलेले पाय धुवून घेतलेले आहेत. हाच फरक भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसमध्ये आहे. नेहरू, त्याचप्रमाणे गांधी घराण्यांची काँग्रेसची ही परंपरा आहे की ज्या परंपरेनुसार लोकांना गुलाम बनवणं, आपल्या पायाखाली ठेवणं हीच त्यांची परंपरा आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे प्रदेशाध्यक्षांनी ज्या पद्धतीनं पाय धुवून घेतले हे ह्याचंच दर्शन आहे. कारण का लोकसभेमध्ये मिळालेल्या थोड्याशा यशामुळं हुरळून जाऊन अर्ध्या हळकुंडानं पिवळे झालेले हे प्रदेशाध्यक्ष ज्यांनी आपले पाय धुवून घेतले, त्यांचा आज भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही तीव्र पद्धतीनं निषेध केलेला आहे, त्यांचा धिक्कार केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रातील लोकांना एवढंच सांगू इच्छिते की त्यांची जी परंपरा आहे ती परंपरा बघा. एकीकडं परंपरा आहे ती नरेंद्र मोदीजींची की ज्यांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांची आणि इतर सर्वसामान्य गोरगरीब लोकांना समोर ठेवून या स्वच्छता कर्मचाऱ्यांचे पाय त्यांनी धुतले, परंतु या ठिकाणी स्वतःचे पाय ते धुवून घेत आहेत, ओबीसी एका कार्यकर्त्यांकडून धुवून घेत आहेत. तर यासाठी मी त्यांचा तीव्र शब्दात निषेध करते. आणि आता तरी लोकांनी शहाणं व्हावं, हुशार व्हावं आणि खऱ्या अर्थानं ज्या पक्षामध्ये कार्यकर्त्यांना किंमत आहे, लोकांना किंमत आहे, त्या पक्षाच्या पाठीमागे राहावं असं मी आव्हान या ठिकाणी करते. आणि पुन्हा एकदा नाना पटोले यांचा मी तीव्र शब्दात निषेध करते.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, नाना पटोलेंचा, नाना पटोलेंचा, नाना पटोलेंचा,
नाना पटोलेंचा, येणाऱ्या नाना पटोलेंचा.